नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
किनी कार्यात भाग म्हणजे माझं माहेर आहे. माहेरची माणसं आपल्या लेकीचा कधीही अपमान होऊ देणार नाही, तसं भावनिक आणि प्रभावी विधान प्रचारादरम्यान करणाऱ्या सौ विद्याताई विलास पाटील यांनी कुदनुर जिल्हा परिषद गटातून दणदणीत विजय मिळवलाय. या विजयामुळे संपूर्ण चंदगड तालुक्याचं उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. यापूर्वी सौ विद्याताई विलास पाटील यांनी तुडये जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडून येत आपल्या कार्याची ठोस छाप उमटवलेली होती. केवळ मतदारसंघापुरतं मर्यादित न राहता त्यांनी चंदगड तालुक्यातील सर्वच भागात विकास निधी उपलब्ध करून देत सर्वसमावेशक विकासाचा आदर्श निर्माण केलेला होता. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण आणि मूलभूत सुविधांसाठी केलेल्या कामांमुळे त्यांची कार्यकर्त्यांच्या मध्ये आणि जनतेत विश्वासार्ह प्रतिमा निर्माण झाली होती. या कामाचीच पोचपावती मतदारांनी विजयाच्या रूपाने दिली आहे, असं मत सामाजिक कार्यकर्ते विलास पाटील यांनी व्यक्त केले. प्रचारादरम्यान विद्याताई पाटील यांनी मतदारांशी थेट संवाद साधत आपली विकासाची भूमिका ठामपणे मांडली. माहेरच्या नात्याची भावना, अनुभवसंपन्न नेतृत्व आणि केलेल्या कामांचा ठोस लेखाजोखा यामुळे मतदारांनी त्यांना भरघोस पाठिंबा दिला. हाय व्होल्टेज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या या लढतीत मिळालेल्या विजयामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारलाय. विजय जाहीर होताच समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी, जल्लोष आणि अभिनंदनपर घोषणांनी आनंद साजरा केला. या विजयामुळे कुदनुर जिल्हा परिषद गटात पुढील काळात विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वास नागरिक व्यक्त करतायत.